एकजुटीचा अभाव असणारच, कारण सगळ्यांना राजकीय इच्छा असणं काही गैर नाही. लोकशाही आहे, प्रत्येकाला असं वाटू शकते की मी उभा राहिलो पाहिजे, मी आमदार झालो पाहिजे. याबद्दल काय माझ्या मनामध्ये गैर वाटण्यासाठी काय नाही, पण मला जी खात्री आहे ती खात्री अशी आहे की महायुतीचा उमेदवार हा सुहास बाबरच असणार आहे. त्यामुळं ज्यांना लढायचं असेल त्यांना एकतर वेगळ्या पक्षात जावं लागेल किंवा माझ्या विरोधात अपक्ष लढावं लागेल. तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. अगदी शॉर्ट टाइमवरती तुम्हाला सगळ्यांना पत्रकार परिषदेसाठी बोलवलं. भाऊंच्या नंतर गेल्या पाच महिन्यामध्ये ह्या मतदारसंघाचा विकासाचं स्पीड कायम राहिलं पाहिजे ह्या दृष्टीनं प्रामाणिकपणे प्रयत्न सगळं आम्ही, भाऊंची पार्टी, मी सगळे आम्ही करत होतो. आणि या सगळ्यामध्ये महायुतीच्या सरकारनं आम्हाला खूप मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी मदत केली आहे. मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, गिरीश महाजन साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, या सर्वांनी खानापूर विधानसभा मतदारसंघावरती खूप चांगल्या पद्धतीनं प्रेम व्यक्त केलंय आणि ते प्रेम कामाच्या रूपानं त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी यापूर्वी अनेकदा आपली पत्रकार परिषद झाली, या मतदारसंघामध्ये विकासासाठी भाऊंच्या नंतर जे काम करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये सुद्धा खूप मोठं यश आलंय. हॅमचे सातशे सत्याहत्तर कोटीचे रस्ते असतील, आटपाडी आणि खानापूरचे नळपाणी पुरवठ्याच्या योजने असतील, त्याच्यानंतर विट्यासाठी आपण नळपाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव अंतिम टप्प्यामध्ये आणलेला आहे. नगर विकासमध्ये खाना विटा खानापूर आटपाडीसाठी दहा कोटी आले असतील, हातनूर ग्रामीण रुग्णालयासाठी पंचवीस कोटी आले असतील, बजेटमध्ये पंधरा कोटी आले आणि एम एम जसवायचे रस्ते जवळपास साठ कोटीचे आपण आले होते. असा चांगला प्रयत्न आणि त्याच्यानंतर विट्यासाठी उपजिल्हा रुग्णालय शंभर बेडचं होणं भाऊंचं स्वप्न होतं. त्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून आपण ती कामं मंजूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. काही दिवसापूर्वी मी गिरीश महाजन साहेबांना पर्सनली भेटलो होतो. त्यांना म्हणलं की बाबा जे भाऊंची सगळी कामं मतदारसंघामध्ये देणं अपेक्षित आहे ते तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे आणि त्या पद्धतीनं प्रस्ताव सगळे आपण प्रोसेस करून इथून पाठवले होते. आणि महाजन साहेबांनी चांगल्या पद्धतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाने मला ह्या तालुक्याला मतदारसंघाला मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि काल मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची ऑर्डर झाली. त्या ऑर्डरमध्ये आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास चाळीस साठ कोटीचे रस्ते आपल्याला मंजूर झालेले आहेत. मी त्याचा तुम्हाला डिटेल सगळं देतोय.
खानापूर, आटपाडी आणि विसापूर ह्या तिन्ही तालुक्यांना मिळून चाळीस किलोमीटरचे रस्ते त्यांनी मंजूर केलेले आहेत. रस्त्यांचं टोटल कॉस्ट ही अठ्ठावन्न कोटी रुपये आहे आणि दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये ही पाच वर्षाच्या देखभाल दुरुस्तीसाठी, म्हणजे रस्ते केल्यानंतर पाच वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरने ते रस्ते मेंटेन ठेवायचे आहेत. आणि मुख्यमंत्री ग्राम सडकचा आता एस्टिमेट सगळं बदलले, डीएसआर सगळा बदललाय, ते आता कॉन्क्रीटचे रस्ते केलेत. पूर्वी डांबरी रस्ते करत होते, पण ते रस्ते ग्रामीण भागाला जोडणारे सुद्धा ते दर्जाचे व्हावेत या हेतून ह्या सरकारनं निर्णय घेऊन ते कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये आटपाडी तालुक्यामध्ये आटपाडी ते पांढरेवाडी रानमळा हा रस्ता जवळपास सहा किलोमीटरचा रस्ता आहे, तो रस्ता मंजूर झाला आहे. त्याच्यानंतर शेटफळे ते चौरे वस्ती रानमळा हा साडेचार किलोमीटरचा रस्ता आहे. गोमेवाडी ते हिवतड शुक्राचार्य रस्ता हा साडेतीन किलोमीटर रस्ता आहे. घाणवड ते भाग्यनगर, घाणवडपासून अलीकडे जो भाग्यनगर जातो तो चार किलोमीटर रस्ता आहे. नागेवाडी ते गोराचीवाडी कानरवाडी तालुक्याच्या आपल्या तालुक्याच्या हद्दीपर्यंत चार किलोमीटरचा रस्ता आहे. आटपाडी तालुक्यातला विभूतवाडी ते गोळेवाडी हा साडेतीन किलोमीटर रस्ता आहे. हिवरे ते जाधव वस्ती हा साधारण अडीच किलोमीटर रस्ता आहे. कमळापूर ते महालक्ष्मी मंदिर खूप लोकांची मागणी बरेच दिवस माझ्याकडे येत होती, हा चार किलोमीटर रस्ता आहे. विटा चिंचणी म्हणजे चिंचणी मंगळूर ते खाऱ्याटमाळा खूप शेतकऱ्यांची मागणी होती, तो जवळपास तीन किलोमीटर रस्ता आहे. हिंगणगादे ते साळुंके वस्ती हा दोन किलोमीटरचा रस्ता आहे. आणि हतनूर ते पिरदेव रस्ता हा जवळपास पावणे तीन किलोमीटर रस्ता. असं चाळीस किलोमीटरचे रस्ते अठ्ठावन्न कोटी रुपये त्याची पूर्ण किंमत होते आणि दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये देखभाल दुरुस्ती, असे साठ कोटीचे रस्ते ह्या मतदारसंघामध्ये कालच्या शासनाच्या निर्णयामुळे आपल्याला त्या ठिकाणी फायदा झाला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की गेल्या पाच वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी खेचण्यामध्ये भाऊंना यश आलं होतं. तुम्ही इतर मतदारसंघाची तुलना केली आणि ह्या मतदारसंघाची तुलना केली तर पाणी, रस्ते ह्या भौतिक सुविधा, आरोग्य असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ह्या सगळ्यामध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट पाच वर्षामध्ये भाऊनी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. भाऊंच्या नंतर सुद्धा म्हणजे एवढं मोठं दुःख असून सुद्धा रडत बसण्यापेक्षा आपल्याला लढण्याची जिद्द भाऊनी दिलेली आहे आणि त्या भूमिकेतून सगळं दुःख पाठीवरती घेऊन ह्या मतदारसंघातल्या सामान्य लोकांच्या कामासाठी न्याय मिळाला पाहिजे ह्या भूमिकेतून आम्ही सक्रिय राहिलो. आणि मला समाधान वाटते की हजार कोटीच्या वर आपण ह्या पाच महिन्यामध्ये निधी आणू शकलोय आणि ह्यामध्ये ह्या महायुतीच्या सरकारचा खूप मोठी मदत आपल्याला झाली. ही विकासाची गती भाऊंची कायम राहावी यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी, आमचे अध्यक्ष तानाजीराव पाटील साहेब असतील, आमचे भाऊंचे सगळे कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांनी खूप ताकदीने मदत केली. म्हणजे कामं मंजूर करण्यासाठी ते प्रस्ताव तयार करणे, लोकांची मदत, ह्या सगळ्या गोष्टीवरती त्यांनी कार्यकर्त्यांची आजही इतकी सक्रिय फळी भाऊंच्या नंतर सुद्धा आहे की उद्देश तोच आहे की भाऊंची शिकवण अशी होती की काहीही परिस्थिती असली तरी त्या परिस्थितीला डगमगून न जाता सामोरं जाऊन ह्या लोकांची सेवा करणे या हेतून आम्ही कार्यरत राहिलो आणि एवढा मोठा निधी खेचण्यामध्ये आपल्याला खूप मोठे या ठिकाणी यश आले.